खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. सप्टेंबरचा महिना हा पूर्णपणे संपलेला आहे, तरी सुद्धा पंधरावा हप्ता अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेला नाही. त्यामुळे लाडक्या ताई या सप्टेंबर हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. तर लाडक्या ताईंनो, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर लवकरच जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला त्याच सोबत सप्टेंबरच्या हप्त्यासोबतच ऑक्टोबरचा सुद्धा हप्ता एकत्रितपणे तीन हजार रुपये मिळणार का? ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते
तर त्यांना सुद्धा या महिन्यात पैसे मिळणार का?
त्यानंतर सप्टेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे आणि महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सप्टेंबरचा महिना हा पूर्णपणे संपलेला आहे आणि त्याचसोबत ऑक्टोबरचे पाच सात दिवस सुद्धा निघून गेले, तरी सुद्धा हा पंधरावा जो हप्ता आहे त्या संदर्भात कसलीही माहिती आलेली नव्हती. त्यामुळे लाडक्या ताई या चिंतेत होत्या. त्यांना असं वाटत होतं की जोपर्यंत केवायसी प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत लाडकी बहीण योजनेचा पंधरावा हप्ता काही मिळणार नाही. आणि त्यात लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे ती सुरळीत चालत नसल्या कारणाने बऱ्याचशा लाडक्या बहिणींची केवायसी अजून पूर्णपणे झालेली नाही. त्यामुळे त्यांना चिंता वाटत होती की ज्या महिलांची केवायसी झालेली असेल फक्त त्याच महिलांना सप्टेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. तर ज्या महिलांची केवायसी झाली नाही त्यांना या योजनेतून तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात येईल. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, सप्टेंबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला केवायसीची गरज नाही. केवायसी करण्यासाठी तुम्हाला दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि त्यात ती वेबसाईट सुरळीत चालत नाही, त्यात बऱ्याचशा काही अडचणी आहेत, त्या दुरुस्त करून सरकार लवकरच तुम्हाला ती सुरळीत करून देणार आहे. त्यानंतर तुम्ही निवांतपणे दोन महिन्याच्या आत ई केवायसी करू शकता. त्यानंतर जर तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुम्हाला या योजनेतून अपात्र करण्यात येईल. तर लाडक्या ताईंनो, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या दोन ते तीन दिवसात एक जी आर प्रसिद्ध होईल आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तिथून चार ते पाच दिवसात तुमच्या खात्यावर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे हे एकत्रितपणे तीन हजार रुपये जमा होणार आहे. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी, दिवाळीच्या निमित्ताने तुमच्या खात्यावर हे पैसे भाऊबीजेची ओवाळणी म्हणून तुमच्या खात्यावर एकत्रितपणे तीन हजार रुपये जमा केले जाणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला समोर येत आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो, आता कोण महिला यासाठी पात्र असणार आहे ते सुद्धा पाहून घ्या. तर ज्या महिलांना ऑगस्टचा हप्ता म्हणजेच चौदावा हप्ता ज्या महिलांना मिळाला होता त्या सर्वच महिला सप्टेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, तुम्हाला मागच्या वेळेस मी एक संभाव्य तारीख दिली होती आणि बरोबर त्याच वेळेला तुम्हाला ऑगस्टचा हप्ता जमा झाला होता. त्यानंतर आज सुद्धा तुम्हाला एक संभाव्य तारीख सांगतो आणि त्याच तारखेच्या दरम्यान तुम्हाला हे पैसे जमा होणार आहे आणि ही माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, दहा तारखेच्या जवळपास, एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकते, दहा तारखेच्या जवळपास तुमच्या खात्यावर हे पैसे येण्याची शक्यता आहे, जेणेकरून हेच पैसे तुम्हाला दिवाळीच्या कामी येणार आहे. तर ज्या महिलांना जून जुलै महिन्याचे पैसे मिळाले नव्हते आणि जर त्यांच्या निकषाची तपासणी पूर्ण झाली असेल तरी सुद्धा त्यांना या महिन्यात पैसे येण्याचे चान्स हे फार कमी दिसत आहे. तर कोणत्या लाडक्या ताईला चौदावा हप्ता जमा झाला होता, आपलं नाव, गाव आणि जिल्हा कमेंट करायचा आहे. त्यासोबत ज्या लाडक्या ताईंना ऑगस्टचा हप्ता म्हणजे चौदावा हप्ता जमा झाला नव्हता आणि त्यांच्या निकषाची तपासणी अंगणवाडी सेविकेने केली का हे सुद्धा मला सांगायचं आहे. त्यात तुमचं नाव, गाव आणि जिल्हा सुद्धा कळवायचा आहे. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची एक सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी बातमी म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे तुमच्या खात्यावर जमा केला जाणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात सविस्तरपणे माहिती समजावून सांगितली जाते, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.